ओबीसी हक्क परिषद ह्या बैठकीचं आज इथं आयोजन करण्यात आले आहे. या बैठकीच्या संदर्भामध्ये आपण ह्या nanded जिल्ह्यातून सगळ्यात जवळपास सगळ्या तालुक्यातून ह्या संख्येत या बैठकीला उपस्थित राहिलेले आहेत. आणि या बैठकीमध्ये नियोजन करायचं म्हणजे सांगायचं म्हणजे काय, जे काही ओबीसीवर आज अन्याय झालेले आहे ते ओबीसीसाठी सर्वांचं मत घेण्यासाठी आज इथं बैठकीचं आयोजन करण्यात आलेले आहे. आणि बैठकीमध्ये सांगायचं म्हणजे काय की ज्या ज्या आमच्या समाजामध्ये ओबीसीमध्ये 350, 357 ओबीसी ही जाती आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आहेत. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या जातीच्या मध्ये आज आमच्या छोट्या छोट्या जे आहेत आमच्या जाती त्यांच्यावर खूप अन्याय होत आहे. त्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या या बैठकीचा निर्णय घेण्याचा उद्देश म्हणजे ह्या बैठकीमध्ये आपल्याला nanded जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचं आंदोलन कसं करता येईल हे आम्ही या बैठकीमध्ये ठरवले आहे. जे आहे आता धनगर समाज आहे ते मेंढ्या घेऊन आलं पाहिजे. प्रत्येक समाजाचे वेशभूषा आम्ही या आंदोलनामध्ये आम्ही घेणार आहोत. आणि जे काही काल 2 सप्टेंबर 2025 रोजी जे GR काढलेले आहे सरकारने, ते GR ही खूप गोरगरिबावर अन्याय करणारा म्हणजे ओबीसी वर्गामधले जे छोटे छोटे जे आहेत जमात त्यांच्यावर खूप मोठ्या पद्धतीने अन्याय होत आहे. कारण 2 सप्टेंबर 2025 रोजी जो GR काढला, एखाद्या गावामध्ये जर कुणबी सापडला तर तो कुणबी सगळ्या गावामध्ये कुणबीचं प्रमाणपत्र दिले जातात. जे 58 लाख जे हैदराबाद गॅझेटमध्ये जे नोंदी आहेत त्या 28 लाखाला सर्टिफिकेट डिवायडेड करतात, म्हणजे जेणेकरून ओबीसीवर खूप मोठा आघात आहे. आणि हे आघात होऊ नये म्हणून आम्ही या रस्त्यावर उतरण्याचा आम्ही नियोजन केलेलं आहे. जर आम्हाला हे शासन आम्हाला ओबीसीला दिशाभूल करत असेल तर आम्ही त्यांना चोखपणे ओबीसीने उत्तर दिलं पाहिजे असं आमचं सगळ्याच्या सहमतीनं nanded जिल्ह्याच्या ओबीसीच्या सहमतीनं आम्ही आज निर्धार केलेला आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की जे तुम्ही ओबीसी साठी तुमच्यावर जे ओबीसी विश्वास केला त्याला विश्वासघात करू नये अशी आमच्या ओबीसीच्याही वतीनं कळकळीची विनंती करत आहेत. येणाऱ्या काळात जर तुम्ही ओबीसीला जर अन्याय जर करत असाल तर येणारा ओबीसी आहे अख्ख्या महाराष्ट्रात नाही, nanded जिल्ह्यात नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आम्ही नेते लोकांना ओबीसी लोक जे राजकर्ते लोक आहेत त्यांना आम्ही फिरू देणार नाही आणि रस्त्या रस्त्याने आम्ही आंदोलन आणि वेगवेगळ्या पद्धतीचं आंदोलन करू असा इशारा शासनाने आम्ही देत आहोत.